Ravi news मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
प्रशासनाचा, पालिका प्रशासनाचा, पालिका प्रशासनाचा, पालिका प्रशासनाचा, प्रशासनाच्या भोंगळ कारभाराचा, पाणी पुरवठा विभागाच्या भोंगळ कारभाराचा, पाणी पुरवठा विभागाच्या भोंगळ कारभाराचा, पाणी पुरवठा विभागाच्या भोंगळ कारभाराचा. समान दाबाने पाणी पुरवठा झालाच पाहिजे. समान दाबाने पाणी पुरवठा झालाच पाहिजे. समान दाबाने पाणी पुरवठा झालाच पाहिजे. पालिका प्रशासनाच्या भोंगळ कारभाराचा, पालिका प्रशासनाच्या भोंगळ कारभाराचा, पालिका प्रशासनाच्या भोंगळ कारभाराचा, पाणी पुरवठा विभागाच्या नावानं, पाणी पुरवठा विभागाच्या नावानं, अरे पाणी पुरवठा विभागाच्या नावानं.
मोटर लावल्याशिवाय पाणी चावीला येत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि जी सातत्यानं रस्ते उकरायचं काम सुरू आहे त्या ठिकाणी तुमची यंत्रणा सज्ज पाहिजे. ज्या ज्या वेळेला पाईप लिकेज होत्या ही पाईप लिकेज होणार, मग परत लोकांना पाणी न आल्यानंतर मग लोक इथे तक्रार देणार, मग तुमचा पाणी पुरवठा विभाग जागा होणार, मग ते म्हणणार आमचं काम नाही, आम्ही त्यांना सांगितलंय, मग ते तिकडे त्या बांधकाम विभागाला सांगणार, मग त्यांचा प्लंबर कुठं करणार, यामध्ये जवळजवळ चार चार दिवस जाणार आहे.
व्हिडिओ काढायचा हा व्हिडिओ आहे का?
त्यामुळं पाणी पुरवठा विभागाची यंत्रणा जी आहे प्लंबरची लिकेज काढण्याची, ती सुद्धा सातत्यानं ज्या ठिकाणी खोदकाम चालू आहे त्या ठिकाणी तुमचा माणूस जर थांबला आणि या ठिकाणी आपली पाईपलाईन आहे सांगितलं तर त्या ठिकाणी ते खोदकाम करतानाच तो योग्य पद्धतीनं करेल आणि लिकेज सुद्धा टाळलं जाईल. परंतु तुम्ही इथं ते तिकडं त्या ड्रायव्हरला काय माहित नसते, तो येतोय आपटती पाईप फुटतो, शेवटी पाईप आहे. त्यामुळं यंत्रणा जर आपण व्यवस्थित ठेवली, कामकाजामध्ये सातत्य ठेवलं तर या शहरातील जनतेला पाणी पुरवठा व्यवस्थित होईल. याची आपण काळजी घ्यावी एवढी माझी विनंती आहे. त्याच्यावर तुम्ही पोस्ट द्या, ही तुम्हाला विनंती आहे.
जय महाराष्ट्र. आज इस्लामपूर पालिकेचा भोंगळ कारभाराचा निषेध करण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं पालिकेसमोर शंखध्वनी आंदोलन करण्यात आलं. या शहरामध्ये गेल्या तीन चार वर्षापासून प्रशासक असल्यामुळं या शहराची पूर्ण विल्हेवाट लागलेली आहे, वाटोळं झालेलं आहे. एकही विभाग पालिकेमध्ये सक्षम नाही. परंतु आज खास करून पाणी पुरवठा सुरळीत व्हावा यासाठी पाणी पुरवठा विभागाचा निषेध आम्ही या ठिकाणी केलेला आहे. सातत्यानं या शहरात आणि उपनगरामध्ये पाण्याचा प्रश्न गंभीर होत चाललेला आहे. अगदी नदी या ठिकाणी हुशार आहे, कोरड मात्र आमच्या नागरिकांच्या घशाला आहे. अशा परिस्थितीमध्ये आज सातत्यानं तर गेल्या दोन महिन्यापासून या शहरामध्ये जे खोदकाम चालू आहे विविध कंपन्यांचं किंवा रस्त्यांचं, यामध्ये आमच्या मेन पाईपलाईन फुटल्या जात आहेत. परंतु ही जबाबदारी पालिकेच्या पाणी पुरवठा अधिकारी घ्यायला तयार नाहीत, ते बांधकामावर ढकलतायत. अशी जबाबदारी झटकणं हे लोकशाहीला साजसं नाही, हे उचित नाही. त्यांनी ही जबाबदारी घ्यावी आणि नागरिकांना त्रास होणार नाही, पाणी पुरवठा स्वच्छ आणि तो किमान शहरामध्ये दोन वेळा एक एक तास पाणी स्वच्छ पुरवठा व्हावा अशा मागणीचं आम्ही त्यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. निवेदनाच्या माध्यमातून त्यांना विनंती केलेली आहे. त्यांनी सातत्यानं जो नागरिकांचा छळ सुरू केलेला हा थांबला पाहिजे. झोपेचं सोंग घेऊन या ठिकाणी त्यांचं कामकाज सुरू आहे ते थांबवलं पाहिजे. नागरिकांना मागेल त्याला नळ कनेक्शन मिळालं पाहिजे, समान दाबानं पाणी पुरवठा झाला पाहिजे, अशा आमच्या या छोट्या छोट्या मागण्या आहेत. परंतु त्या मागण्या त्यांनी जर येणाऱ्या आठ दहा दिवसामध्ये पूर्ण नाही केल्या तर मात्र उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं जन आंदोलन उभारू असा या ठिकाणी या चॅनलच्या माध्यमातून मी त्यांना इशारा देतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.